हरे कृष्णा. स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या श्री हरी कृपा या यूट्यूब चॅनलवर. प्रिय सज्जनांनो, एक वृद्ध महिला, एक वृद्ध माताजी एक प्रश्न विचारतायत की म्हणे की प्रभूजी, आमच्या घरचे आम्ही सांगितलेलं काय ऐकतच नाही, तो वरिष्ठांचं काय ऐकतच नाहीयेत. अहो, आम्ही खरं तर त्यांच्याच भल्याचं सांगत असतो, त्यांच्याच हिताचं सांगत असतो, परंतु ते इग्नोर करतायत. प्रभूजी काय सांगा म्हणे, माझी सुनबाई तर एके दिवशी म्हणाली की काय बुजुर्ग व्यक्तीचं काय ऐकण्याची गरज नाहीये. खरं तर आम्ही त्यांच्याच हिताचं सांगत असतो की बाबा रे लवकर उठलं पाहिजे, त्याच्यानंतर जे आहे ते पूजापाठ केली पाहिजे, ध्यानधारणा केली पाहिजे. दुर्लक्ष करतात, इग्नोर करतायत. काय करावं सांगा, कृपा करून सांगा काय करावं आम्ही. आम्ही म्हटलं माताजी यासाठी जे आहेत, खरं तर त्यांना हेही म्हटलं की माताजी ही जी अवस्था आहे ही केवळ तुमच्याच घरची नाहीये, कित्येक जणांच्या घरची ही अवस्था आहे, कित्येक जणांच्या घरची ही अवस्था आहे. म्हणजे काय केलं पाहिजे? म्हणजे तीन गोष्टी केल्या पाहिजे. सगळ्यात महत्वाचं काय, पहिली गोष्ट जे आपण दुसऱ्यांना सांगतो ना, की आपल्या घरच्या लोकांना सांगतो की नाही सकाळी लवकर उठलं पाहिजे, पूजापाठ केली पाहिजे. भगवान श्रीकृष्ण सांगतात की यद यद आचरती श्रेष्ठे तत्तद एव तरोजन सयत प्रमाणम कृते लोकस्तद अनुवर्तते. की श्रेष्ठ गण जे आचरण करतात, बाकीचे जे लोक आहेत त्यांचंच अनुसरण अनुकरण करतायत. म्हणून सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट काय आहे की आपण दुसऱ्यांना सांगण्या अगोदर स्वतः आपण जीवनामध्ये ते पालन केलं पाहिजे. आणि जेव्हा आपण ते दुसऱ्यांना सांगू पालन करू तेव्हा ते अत्याधिक प्रभावशाली होतं. आणि पालन करून तुम्ही घरच्यांना सांगा, जर करता ते ऐकत नसतील तर सोडून द्या. तिसरी गोष्ट काय करायची? तिसरी गोष्ट हे करायची की भगवंताकडे जाऊन प्रार्थना करायची की हे भगवंता, माझ्या घरच्या मंडळींना ज्यांना आपण सांगतोय त्यांना सद्बुद्धी द्या, त्यांच्यासाठी प्रार्थना करायची, त्यांना सद्बुद्धी द्या, त्यांना शक्ती द्या. आणि स्वतःसाठी देखील प्रार्थना करायची की हे भगवंता, माझ्या जीवनामध्ये जे काही चढ उतार येत आहेत, सुख तथा दुःख येत आहेत, काय हे सर्व सहन करण्याची शक्ती द्या आणि तुमच्या चरणकमलापासून, तुमच्या भक्तीपासून, तुमच्या सेवेपासून मी वंचित नाही राहिलो पाहिजे आणि सदैव सदैव तुमची सेवा करण्याची मला शक्ती द्या. या तीन गोष्टी आपण केल्या पाहिजे. प्रिय भक्तांनो, प्रत्येकाच्या घरची ही अवस्था असू शकते. ज्या गोष्टी आपल्या हातामध्ये आहे त्याच गोष्टी आपण केल्या पाहिजे. आणि ती गोष्ट आहे, ती काय गोष्ट आहे की आपण भगवंतांना प्रार्थना केली पाहिजे आणि स्वतः आपण आचरण केलं पाहिजे. हरे कृष्णा.